बक्षी हिप्परगे येथील शिवजन्मोत्सव तरुण मंडळाची मिरवणूक शांततेत संपन्न. शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीस सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन बक्षी हिप्परगे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच प्राचार्य विश्रांत गायकवाड, उपसरपंच मनोज महाडिक, माजी सरपंच सीताराम राठोड, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब माने, अंकुश नाना माने तसेच शिवजन्मोत्सव तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शिवजन्मोत्सव तरुण मंडळाची छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक पारंपरिक नृत्याने लेझिम व डॉल्बीमुक्त अत्यंत शांततेत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासंदर्भात गावचे विद्यमान सरपंच प्राचार्य विश्रांत गायकवाड व महेश माने यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. या मिरवणुकीत तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इजवार यांच्या मार्गदर्शनाखाली गृहरक्षक दलाचे रमेश पांगळे, दशरथ कोळी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
मौजे बक्षी हिप्परगे, तालुका दक्षिण सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिशय थाटामाटात, आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरी होते आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, त्या पद्धतीनं बक्षी हिप्परगे गावातील मराठा समाज सर्वांना घेऊन या गावामध्ये काम करण्याचा प्रयत्न गेली चाळीस वर्षे चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे चाळीस वर्ष आहे. अशाच पद्धतीनं सर्वांनी इथं गुन्ह्या गोविंदाने राहावं, आनंदाने सर्व जाती धर्माच्या लोकांनी येऊन सर्व सर्वांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या कराव्या आणि गावामध्ये चांगलं वातावरण तयार व्हावं, अशा पद्धतीची धारणा ठेवून आम्ही ह्या जयंतीचा उत्सव साजरा करतोय. गेली सहा दिवस झाले बक्षी हिप्परग्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गावामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दररोज एक कार्यक्रम करून सर्वांना इथं एक चांगली मेजवानी देण्याचा प्रयत्न मंडळाचे सर्व पदाधिकारी करतात, सर्वजण झटतात आणि मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या जयंती आज जी मिरवणूक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ती गावातून सर्व भव्य मिरवणूक निघते. त्या सर्व मिरवणुकीला या गावचा सरपंच या नात्यानं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाराजांना मी वंदन करतो.
कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं बक्षी परिसर दक्षिण सोलापूर येथे कुठलाही डीजे किंवा बाकीच्या स- अं, म्हणजे कुठलाही डीजेचा किंवा साऊंडचा कुठला असा थरार नाही बाळगता पारंपरिक लेझिमचा लेझिमचा खेळ असू द्या किंवा लाठीकाठीचे खेळ असू द्या किंवा तलवारबाजी असू द्या, या सगळ्या पारंपरिक मैदानी खेळाच्या या सांगतेमध्ये, सहा सोबतीमध्ये आज इथं मिरवणूक पार पडते.
ह्या गावाला पूर्वीपासूनच पुरोगामीची पुरोगामी विचारांची आणि एकोप्याची परंपरा आहे. ती परंपरा गावाने कायम ठेवलेली आहे. या गावामध्ये असं मला वाटतं की जे आरक्षण आता लागू केलेलं आहे, ते आरक्षण लागू जर झालं किंवा त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं, त्याचं तंतोतंत लागू झालं तर आमचं गाव शंभर टक्के आरक्षित होईल असं आम्हाला वाटतं. तरीही अठरा पगड जातीचे लोक असताना देखील गावात आजवर कुठेही शेजारचे भांडणं झाले म्हणा किंवा कुठल्या जयंतीमध्ये राडा झाला असं कुठलंही वातावरण आतापर्यंत नाही. म्हणजेच या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, बाबासाहेब आंबेडकर असू द्या, अहिल्यादेवी होळकर असू द्या किंवा अण्णाभाऊ साठे असू द्या, या सर्व परिवर्तनवादी बहुजन महापुरुषांचे विचार प्रत्यक्षात आचरणामध्ये आणून हे गाव वाटचाल करत आहे. येणाऱ्या काळामध्ये या गावामध्ये काही विकासाचे कामाचे करत संकल्प करण्यात आला आहे. त्यापैकी एक काम आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक. त्या स्मारकाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. सदर स्मारक हे गावातल्या प्रत्येक समाजाच्या हक्काचं स्मारक असणार आहे. येत्या वर्षभरामध्ये पुढच्या शिवजयंतीच्या वेळेपर्यंत हे स्मारक व्हावं ही आमच्या ग्रामदैवत पश्चिमाची प्रार्थना करतोय. आणि या गावात एकी सलोखा, सामाजिक सलोखा, सामाजिक बांधिलकी आणि पुरोगामी विचार टिकवून ठेवल्याबद्दल गावचे कर्ते करविते सरपंच, माजी सरपंच, आजी सरपंच किंवा सर्व मेंबर या सगळ्यांचे आभार मानतो आणि ह्यांच्या ह्या चालत असलेल्या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.